नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी Aarti kanekar. तर आज माझ्या कामाचा पहिला दिवस आहे आणि आता मी कामावर आहे. बारक्याला तर काय बहिणीकडे ठेवलं आहे आणि मोठीला माझ्यासोबत घेऊन आले. तिला येतानाच म्हटलं होतं की अभ्यासाची नोटबुक दुकानात घेऊन चल. तर आम्ही इकडे आल्यावरतीच तिचा मी अभ्यास घेतला. त्याच्यानंतर मग काय भरपूर कंटाळा पण आला होता तिला. तर ती टेबलवरती येऊन बसली होती आणि समोरच्या काचेमध्ये तिला स्वतःचं प्रतिबिंब दिसत होतं. तर ती प्रतिबिंबाशी खेळत होती. म्हटलं पटकन व्हिडिओ काढावा म्हणून तिचा पटकन व्हिडिओ काढला. त्याच्यानंतर बराच वेळ झाला होता, दुकान बंद करायचं होतं. दादाची वाट बघत होते. दादा आल्यानंतर मग आम्ही घरी गेलो. घरी येताना मग काय थोडं थोडं म्हणजे लागणारं नेहमीचं साहित्य आणलं. बाबूला घरी घेतलं, आणलं वैष्णवीकडून आणि घरी आले. दुपारचं जेवण तर काय होतंच. तर मी फोडणीचा भात वगैरे केला, कारण मला तिखट भात खायला खरंच खूप आवडतं. बाकी भाजी डाळ वगैरे असं काय पाहिजेच असं काही नाही माझं, नसलं तरी चालेल, पण भात पाहिजे. भाताशिवाय घास माझा जात नाही. नेहमीच मला चपात्या वगैरे काय आवडत नाहीत. त्याच्यानंतर बराच मग थोडा वेळ मी माझ्या मुलांसोबत घालवला. बाळाला मऊ भात घातलं होतं ना, मग ते त्या दोघांना आधी भरवून घेतलं. नंतर मी माझी कामं आटपली. काम आटपून झाल्यानंतर मग स्वामींना म्हटलं की खरंच मी म्हणजे माझं कोणतंही काम असू दे, मी स्वामींचं नाव घेऊनच पुढे चालत असते, कारण मला स्वामींचा बरेच वेळदा अनुभवसुद्धा आला आहे आणि माझा पूर्ण विश्वाससुद्धा आहे त्यांच्यावरती. आणि स्वामींकडे मी फक्त एवढं सांगेन की आत्तापर्यंत मला जशी तुम्ही साथ दिलीत ना, तशीच साथ मला तुमचा आशीर्वाद माझ्या कायम डोक्यावरती राहू देत. कारण मी खूप म्हणजे खूप बऱ्याच संकटातून बाहेर आले आहे आणि मला आता पुढे भरपूर काय काय करायचं आहे. मला नवऱ्याला पण थोडाफार हातभार लावायचा आहे. म्हणून मी स्वामींकडे मनापासून इच्छा व्यक्त केली होती की मला घरात काय माझा असा अर्धा वेळ तसाही वायाच जातो ना, तर मला थोडाफार का होईना, 2 ते 3 तासाचं काम का होईना, पण मला भेटू देत. आणि ते खरंच मला 7 ते 8 दिवसात मला काम मला लगेच ताबडतोब भेटलं आहे. ते पण मी स्वतः गेले नव्हते, मला दादाने स्वतः फोन केला होता की आरती असं असं आहे, तू कामावरती येशील का? मी खूपचा मागचा पुढचा विचार नाही केला, मी हो म्हणून टाकला डायरेक्ट. कारण मला माहिती आहे हे जे काही काम आहे ना ते मला माझ्या स्वामींनीच आणून दिलं आहे. ह्याच्यावरती ठाम विश्वास होता आणि तेच मी माझ्या नवऱ्याला सांगितलं, असं असं आहे, मी जाऊ का? तर ते बोलले की तू जा बिंदास, काय प्रॉब्लेम नाही, फक्त मुलांचं कसं काय करशील ते व्यवस्थित बघ. बारक्याला काय मी माझ्या बहिणीकडे ठेवते, त्याच्यामुळे मला काय कसलं टेन्शन नाही, कारण तिच्याकडे तो एकदम व्यवस्थित राहतो, मला कसलंच टेन्शन नसतं त्याचं खायचं प्यायचं वगैरे. फक्त मोठीचंच जरा टेन्शन, कारण ती एका जागेवरती आता मोठी झाली त्याच्यामुळे एका जागेवरती ती एक कोणतंच मूल स्थिर राहत नाही, त्याच्यामुळे मी तिला घेऊन गेले. तर खरंच स्वामींना मी खूप.